वडाळी येथील तीर्थक्षेत्र असलेल्या श्री इंद्रशेष दरबार वतीने आयोजित करण्यात आलेल्या रथसप्तमी महोत्सव निमित्त अनेक सामाजिक धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यावर्षी सुद्धा भागवत कथा, रक्तदान शिबिरसह पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. तेरा फेब्रुवारीला संस्थान परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करून शेकडो भाविकांनी रक्तदान केले. वडाळी परिसरातील इंद्रशेष दरबार संस्थानच्या वतीने भागवत ज्ञान यज्ञ सप्ताहाच्या अनुषंगाने तेरा फेब्रुवारी रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. त्यात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदविला. महिला पुरुषांनी स्वयंस्फूर्तीने रक्तदान केले. यात संस्थेचे राजेश बोके, संस्थान व्यवस्थापक हरिदास खुडे यांच्यासह अठरा राज्याचे अल्प पैशात भ्रमण करण्याचा संकल्प पूर्ण करून आपल्या वडाळी येथे घरी दाखल झालेला अथर्व ताकपिरे यां त्यांचे वडील पत्रकार संतोष ताकपिरे यांच्यासह शेकडोंनी रक्तदान केले. गत पाच दिवसांपासून वडाळी परिसरात भागवत ज्ञान यज्ञ सप्ताहाचे आयोजन सुरू आहे. त्यामुळे शेकडो भाविक आयोजित धार्मिक सामाजिक कार्यक्रमाला हजेरी लावत आहे. मागील वर्षांपासून धार्मिक उत्साहात रक्तदान यासारखा उपक्रम सुरू करण्यात आला. यावर्षीही जिल्हा सामान्य रुग्णालय रक्तपेढी amravati चे डॉक्टर राहुल खराटे, रक्त संक्रमण अधिकारी मिलिंद तायडे, जनसंपर्क अधिकारी वैज्ञानिक वैष्णवी राठोड यांच्या पुढाकाराने रक्तदान शिबिराचे संस्थान वतीने रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले. त्यात महिला पुरुषांसह युवा वर्गाने आपला सहभाग नोंदवून सामाजिक प्रचिती दिली. चार तासात जवळपास एकावन्न जणांनी रक्तदान केले.
नमस्कार, मी प्राध्यापक हरिदास खुडे, व्यवस्थापक, इंद्रशेष बाबा दरबार, वडाळी कॅम्प, amravati. यावर्षी इंद्रशेष बाबा दरबारमध्ये श्रीमद भागवताचं पंचेचाळीसवं वर्ष आहे. गेल्या पंचेचाळीस वर्षापासून सतत हे आयोजन सुरू आहे आणि त्या प्रित्यर्थ आज फार मोठ्या प्रमाणामध्ये भव्य असं रक्तदान शिबिर आज दरबारमध्ये आयोजित केलं गेलं. अनेक भाविकांनी आज या ठिकाणी रक्तदान केलेलं आहे. उद्याला वृक्ष वाटप राहील आणि त्याचप्रमाणे परवाला म्हणजे दिनांक पंधरा तारखेला येणाऱ्या सर्व गोरगरिबांना, अंधपंगूंना नवीन वस्त्राचे वाटप केले जाणार आहे. तत्पूर्वी त्यांना पुरणपोळीचे मिष्टान्न भोजन दिले जाणार आहे. आणि दिनांक सोळा तारखेला म्हणजेच रथसप्तमीला फार मोठी रथयात्रा दरबारमध्ये निघणार आहे आणि या रथयात्रेमध्ये सहभागी होण्याकरता संपूर्ण विदर्भामधून दिंड्या येणार आहेत. या दिंड्यांना टाळविना मृदुंगाचं वाटपसुद्धा वारकरी परंपरेने या ठिकाणी होणार आहे आणि त्यानंतर दर्शन आणि महाप्रसादसुद्धा राहणार आहे. या रथसप्तमीच्या उत्सवाचा आपण सर्व भाविकांनी लाभ घ्यावा ही दरबारच्या वतीने आपणास नम्र विनंती. धन्यवाद.
यावेळी संस्थानचे राजेश बोके, व्यवस्थापक प्राध्यापक हरिदास खुडे यांच्यासह संगीता गायधने, मंगेश उमप, प्रवीण कळसकर आदींची उपस्थिती होती. याच ठिकाणी आता गुरुवार पंधरा फेब्रुवारीला वृक्षवाटप आणि गरिबांना वस्त्रदान, तर शुक्रवारी सोळा फेब्रुवारी रोजी रथयात्रा आणि दिंडी पालखी सोहळा साजरा होणार आहे.